लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील एकलहरे परिसरात सिडकोच्या युवकाची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच दुसऱ्याच दिवशी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतच गोणीमध्ये एका बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह आढळून आलेला आहे. उपनगरमध्ये बांधकाम सुरू असलेल्या एका साईटवर तळमजल्यावरील डबक्यातील गोणीत एका बेपत्ता झालेल्या तेवीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली. सोनाली भानुदास काळे असं मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी उपनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गालगत एल आय सी कार्यालयाच्या बाजूला असलेल्या एक, एका बांधकाम चालू असलेल्या इमारती प्रकल्पात सोनाली काळे यांचा मृतदेह आढळून आलेला आहे. मृत सोनाली यांच्या कुटुंबियांनी त्या बेपत्ता झाल्याची तक्रार तीन दिवसांपूर्वीच उपनगर पोलिसात दाखल केलेली होती. त्यानुसार पोलीस त्यांचा शोध घेत होते. सोमवारी सकाळी या इमारतीच्या तळमजल्यावरील एका डबक्याच्या गोणीत सोनाली यांचा मृतदेह तरंगताना आढळून आलेला आहे. त्यामुळे तर्कवितर्क लावले जात असून त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली असून गुन्हे शोध पथक आणि कर्मचाऱ्यांकडून पंचनामा करण्यात आलेला आहे. दरम्यान मयत महिलेचा पती तसेच सासू सासरे, दीर आणि त्याची बायको यांचे सोनालीसोबत नेहमीच भांडण होत असल्याचं सोनाली यांच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी काळे कुटुंबातील या चौघांना चौकशीसाठी आता ताब्यात घेतलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.